नागपुरात काल जी दंगल उसळली त्याच्या मागची काय कारणं असू शकतात आणि नेमकं खरं तर नागपूर हे शांतता आणि सौहार्दपूर्ण वातावरणासाठी ओळखलं जाणारं शहर आहे, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दंगली उसळणं हे कधीही यापूर्वी घडलेलं नव्हतं. नेमकं हे कशामुळे झालं आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अनिस अहमद आहेत. अनिस अहमद हे मध्य नागपुरातून तब्बल पंधरा वर्ष त्या ठिकाणी ज्या ठिकाणी दंगल उसळली तो मध्य नागपूर विधानसभेचा भाग आहे, त्या ठिकाणी अनिस अहमद आमदार होते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री सुद्धा ते राहिलेले आहे काँग्रेसच्या काळामध्ये. काय सांगाल की नेमकं ही जी दंगल काल उसळली त्याच्या मागची काय कारणं तुम्हाला वाटतायत?
ते आता मेन कारण आहे बजरंग दलनी काल छत्रपती शिवाजी महाराजचे जन्मदिन होता. आम्ही सगळे तिकडे होते छत्रपती शिवाजी महाराजचे जन्मदिनसाठी आणि दरवर्षी आम्ही शिवाजी महाराजच्या जन्मदिन उत्सव करता. यावेळी बजरंग दलची आणि व्ही एच पीचे आपले राईट विंगचे ते काही पदाधिकारी आले आणि त्यांनी औरंगजेबचा पुतळा त्यांना जाळायचा होता. त्यांनी तिकडून एक एक दर्गा होती आणि दर्गावरून गेले आणि तिकडे ते चादर होती आणि ते चादर घेऊन आलो आले आणि तिकडून ते चादरवर कुराण शरीफचे आयाते होते, ते पण जाळले. ते जाळले तेच ते खूप मोठी चूक केली त्यांनी. ते औरंगजेबचे जाळले होते तर कोणाला काही ऑब्जेक्शन ना होता. त्यांचे ते तिकडे जे मुलं होते त्यांना ते रिस्पॉन्स दिले आणि ते ॲग्रेसिव्ह झाले. काय त्यावेळ कानुनी कारवाई काही झाली नाही त्यांच्यावर आणि ते कारवाई झाली नाही, ते अरेस्ट झाले नाही. आणि स्कूलचे मुले ते प्रेयर करून निघत होते आणि पोलिसांनी त्यांना मारहाण केली आणि ते मुले स्कूलचे मुलाला ते रमजान चालू आहे तर ते उपासमध्ये होते आणि त्यावर पोलीस उलटा ॲक्शन घेतली. त्याच्या पोलीसच्या ॲक्शनवर आणि हे बजरंग दलचे चादर उचलून ते जाळले कुराण शरीफचे कलमे, ते ऑब्जेक्शन खूप युवकांना होता आणि ते प्रोटेस्ट केले.
आपण बघितलं एक ती चादर जी होती त्यांनी ती जी जाळण्यात आली त्यानंतरच जो आपला समुदाय विशिष्ट तो उग्र झाला आणि त्यानंतरच हे सगळं झालं. नेमकं साधारण नागपूर जे आहे ते शांततेसाठी ओळखलं जातं, परंतु या सगळ्या दरम्यान ह्या सगळ्या गोष्टी येण्यामागचं काय कारण वाटतंय तुम्हाला आणि कुठली अशी अफवा फैलवण्यात आली किंवा सोशल मीडियाचा वापर करण्यात आला अशी शंका आहे का तुम्हाला? काय वाटतंय, काय सांगाल?
मी पंधरा वर्ष तिकडे आमदार होतो आणि पाच वेळ मी तिकडे इलेक्शन इलेक्शनमध्ये मी कॉन्टेस्ट केलेला आहे. माझे पंचवीस वर्षामध्ये एक वेळाही काही आता हिंदू मुस्लिम कधी विवाद झाला नाही. रामनवमीमध्ये मुसलमान ते रामनवमीचं स्वागत करते आणि जे हिंदू फेस्टिवल राहतो, दिवाळी आहे, होली आहे, सगळे मिळून गले मिळून ते सगळे फेस्टिवल सोबत करत आहे. नागपूरमध्ये कधी किंवा असा हिंदू मुस्लिमचा रायट झाले नाही आहे. हे फर्स्ट टाईम आहे की यावेळी जे लोक ते ते चादर घेऊन आलो एक दर्गावरून, त्यांनी ते खूप मोठी चूक केली आणि ॲडमिनिस्ट्रेशननी काही त्यांच्यावर ॲक्शन घेतला नाही, त्यांना अरेस्ट केलं नाही. ती चूक खूप भारी पडली आम्हाला आणि पोलिसने त्यांच्यावर ॲक्शन अगर टाईमली घेत होती तो काल रात्री हे जमावड जो झाला हे खूप ॲग्रेसिव्ह जमावड होता. आम्ही कंडेम करतो असा आम्ही सगळ्यांना बोललो आहे. खूप लोकांना आम्ही सांगितलं आहे की या हे गलत आहे, तुम्ही रमजानच्या महिन्यामध्ये या केला नाही पाहिजे. आणि स मी माझ्याकडे खूप व्हिडिओ आलेले आहे. मी बघितलं की ॲडमिनिस्ट्रेशन पण हे एकतासाठी काय करत नाही आहे, ते पण यावेळ इन्वॉल्ड आहे. या काल जो होला झाला यामध्ये ॲडमिनिस्ट्रेशन पण इन्वॉल्ड आहे.
प्रशासन पण यामध्ये जिम्मेदार आहे असं तुमचं म्हणणं आहे, गंभीर आरोप तुम्ही केला आहे. नेमकं याच वेळेस राज्यभरामध्ये या सगळ्या गोष्टी, औरंगजेबाच्या कबरचा जो हा मुद्दा आहे, विश्व हिंदू परिषद बजरंग दलांनी काल खरं तर राज्यभर आंदोलन ही केली होती, नागपुरात उग्र झालं आंदोलन, हिंसक झालं. याच वेळेस हे सगळं करण्यामागचं काय तुम्हाला एकंदरीत याच्यात कारण वाटतंय? कारण की औरंगजेबची कबर तिथे आहे, त्याचा विरोध पण वेळोवेळी होत आलेला आहे, परंतु आता एक उग्र स्वरूपाचा विरोध या ठिकाणी बघायला मिळतोय राज्यात, कसं बघताय?
देखिए, आज जो सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट इश्यूज़ है वो है महंगाई, बेरोज़गारी और अभी ऐसा लोगों का कहना है कि बिहार के अंदर में अब चुनाव आ रहे हैं और बाकी राज्यों के अंदर में भी चुनाव होने जा रहे हैं और वहाँ के राज्यों का माहौल ख़राब करने के लिए ये पूरा पॉलिटिसाइज़ किया गया है और इस तरीके से यहाँ के लोगों को उकसा कर, दोनों कौम के लोगों की गलती है और ये पढ़े लिखे लोग नहीं करते हैं, ये जो अनपढ़ आदमी होता है, जो जाहिल आदमी होता है, जो रास्ते पे आते जाते रहता है, वो खड़े हो जाता है और चार पत्थर मार देता है।
और ऐसे लोगों को कंट्रोल करना बहुत ज़्यादा ज़रूरी है दोनों धर्मों के अंदर में। इसलिए मैं अपील करना चाहूँगा सभी धर्मों के लोगों से कि ऐसे लोगों को रोककर ऐसी आगे घटनाएं ना हो। हमारे कांग्रेस कमेटी के जो अध्यक्ष हैं उन्होंने भी अपील किया है कि इस तरीके की जो घटना जो हुई है कभी नहीं हुई आज तक, ये पहली बार ऐसी हुई है। दो दिन पहले हमारे जो खासदार हैं नितिन गडकरी जी, वो खुद एक सेकुलर इंसान है, उन्होंने भी अपील किया था कि इस तरीके से कहीं नहीं होना चाहिए। उन्होंने कल दिल्ली से भी अपील किया, कांग्रेस के लोगों ने भी अपील किया, लेकिन उनके अपील होने के पहले जो वी एच पी है और बजरंग दल है, ये जो राइट विंग है, इन्होंने ज़बरदस्ती वो चादर अगर उठा के नहीं लाते, जिस पे कलमे नहीं जलाते, मुझे बताइए औरंगाबाद में ऐसी चादर नहीं जलाई गई, कोल्हापुर में नहीं जलाई गई, पूना में नहीं जलाई गई, नागपुर के अंदर में ही ऐसी चादर दरगाह पे से उठाकर, एक जो दरगाह होती है उस पे से उठा के लाया और उसको जलाने का काम किया। वही मेन रीज़न है कल का जो कारण है, जो भी हुआ है कल उसको हम कंडेम करते हैं, लेकिन जो कारण है उसका वो चादर जलाने का कारण है, क्योंकि चादर पे कुरान शरीफ की आयतें लिखी हुई थी और उसको जलाने का काम बजरंग दल के लोगों ने किया और उनके ऊपर कुछ एक्शन नहीं हुआ, इसीलिए भीड़ का का गणेशपेठ पुलिस स्टेशन का घेराव था। वहाँ पर उस समय जो भी डी सी पी थे उन्होंने अगर सही एक्शन ले लेते, उसके ऊपर में वहाँ पर केस रजिस्टर कर देते और उनको इमीडिएटली अरेस्ट कर देते, तो मुझे लगता था कि ये इस तरीके से जो हुआ ये रोका जा सकता था।
आपण बघितलं, हे होते अनिस अहमद, जे मुस्लिम नेते आहेत, तसंच राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री सुद्धा राहिलेले आहे. यांनी मुंबई तकशी खास बोलताना हे सांगितलं आहे की नेमकं जी काल नागपुरात हिंसाचार झाला, दंगल उसळली, त्यामागची काय कारणं आहेत ती. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.